नमस्कार, आज आम्ही उमरखेड येथील सेवा हॉस्पिटल येथे आहोत, डॉक्टर राम जाधव सरांच्या हॉस्पिटलमध्ये. काकांचं नाव आहे शेख नेरीम. काका उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथील रहिवासी आहे आणि काकांचा ऍक्सिडेंट झाला होता, त्याच्यामध्ये काकांच्या पाया फ्रॅक्चर झालं होतं आणि काकांचं जे पायाचं ऑपरेशन आहे ते महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत संपूर्ण मोफतमध्ये करण्यात आलेलं आहे. आपण या योजनेसंदर्भात त्यांच्या मुलाशी, त्यांच्याशी जे अनुभव आलेले आहे, त्यांना काय काय बेनिफिट मिळालेल्या योजनेअंतर्गत, त्यांना आमच्या योजनेच्या आरोग्य कसल्या प्रकारे लाभ दिलेला आहे ते जाणून घेऊन येऊया. तर नदीम भाई, आपको आप क्या- आप जब ढानकी से यहाँ पे आए तो आपको क्या क्या बताया गया था योजना के बारे में?
योजना के बारे में सब एकदम फ्री होगा तुम्हारा काम और ऑपरेशन सक्सेस होगा.
हाँ. हाँ.
और यहाँ सब सुविधा मिलेगी.
ओके, और आपने जब यहाँ पे आए थे तो पापा का आधार कार्ड, राशन कार्ड लेके आए थे?
हाँ, लेकर.
आपने आरोग्य मित्र को दिए?
हाँ.
तो उसके बाद में भी पैसे लगे आपको?
नहीं,
नहीं लगे ना? तो आप चाहते हैं कि ये योजना ऐसी चलती रहे?
योजना अच्छी है समझो.
हाँ.
हाँ.
ओके.
और लोग ऐसे सही सही है.
हाँ, thank you very much. और हमारी भी आपसे रिक्वेस्ट है कि वो आपके ढानकी के लोगों को भी आप बताइए योजना के बारे में, ऐसा ऐसा है करके जो ऐसे एक्सीडेंट में हुआ तो अ, जो हाँ, ये जो फ्रॅक्चर वगैरे वो फ्री मध्ये करते प्रायव्हेट हॉस्पिटल्स में. तर याचे अनुभव खूप चांगले आलेले आहे योजनेसंदर्भात. धन्यवाद.